लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजाविणे आवश्यक आहे. त्यासाठी 17 व 18 वर्ष पूर्ण करणाऱ्या नवमतदारांनी मतदार यादीत त्यांच्या नावाची अवश्य नोंदणी करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी केले. जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रात मतदारांच्या नोंदणीसाठी आयोजित विशेष शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा, असेही त्यांनी सांगितले. शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात आयोजित विशेष नोंदणी शिबिराची जिल्हाधिकाऱ्यांनी पाहणी करून विद्यार्थ्यांना संबोधित केले. त्यावेळी ते बोलत होते. शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आशिष महल्ले, डॉक्टर पंजाबराव देशमुख प्रशिक्षण व विकास प्रबोधिनीचे संचालक तथा समन्वय अधिकारी अजय लहाने, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, उपजिल्हाधिकारी रणजित भोसले, उपविभागीय अधिकारी अनिल भटकर, तहसीलदार विजय लोखंडे यांच्यासह महाविद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होते. महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींनी मतदानाचे महत्त्व इतरांना पटवून देत मतदार नोंदणीसाठी जनजागृती करावी. विद्यार्थ्यांनी महाविद्यालयात मतदार जनजागृती क्लबची स्थापना करावी. मतदार जनजागृती मित्र म्हणून याविषयी इतरांना मार्गदर्शन करावे. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी पथनाट्याच्या सादरीकरणातून मतदानाच्या जनजागृतीसाठी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केले. तत्पूर्वी मतदार यादी निरीक्षक तथा विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत मतदार यादी पुनरीक्षण कार्यक्रमांतर्गत झालेले कामकाज, स्वीप मोहीम, तालुकानिहाय मतदारांची संख्या, मतदान केंद्रे, मतदान जागृती आदीबाबत आढावा घेतला. जिल्हाधिकारी कटियार यांनी सादरीकरणाच्या माध्यमातून उपरोक्त बाबींची माहिती दिली. त्यानंतर डॉक्टर पांडेय यांनी बडनेरा मतदारसंघातील सामरा हायस्कूल येथील मतदान केंद्राला प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. तसेच मतदार नोंदणी, मतदार जनजागृतीबाबत आवश्यक सूचना दिल्या.
मुख्य उद्देश हेच आहे की मतदार यादीमध्ये प्रत्येक नागरिकचा जे 18 वर्षाचा आहे किंवा होत आहे त्याच्या नाव आला पाहिजे, तो ते मुख्य उद्देश आहे. म्हणून इलेक्शन कमिशनचा सुद्धा हे फोकस आहे की जे हे घटक आहे, जे नवीन वोटर्स आहे 18 किंवा 19 वर्षाचे जे आता झालेले आहे, त्याच्या सर्वात जास्त शक्यता आहे की ते लोक कदाचित मतदार यादीपासून वंचित राहू शकतात. बाकी लोकांचं नाव तो येत राहतात, लेकिन तुम्ही लोक नवीन वोटर्स आहे, पहिल्यांदा तुमच्याकडे हे अधिकार येत आहे आणि तुम्ही लोक लकी आहे की आता तुम्ही लोक 18 वर्षाचे होत आहे आणि आता पुढच्या वर्षी इलेक्शन सुद्धा आहे, तर पहिल्यांदा तुमच्याकडे सर्वांकडे संधी येणार आहे इलेक्शन करण्याची.
Vidarbha news bureau, Amravati.